माझे नाव दर्शन आहे. मी इयत्ता चौथी शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा. माझ्या टीचरचे नाव वंदना टीचर आहे. आम्ही तुम्हाला एक प्रयोग करून दाखवणार आहे. प्रयोगाचे नाव आहे जलनास ऑक्सिजन मदत करतो.
प्रयोगाचे साहित्य: मेणबत्ती, आगपेटी, प्लेट, रंग, ग्लास.
आम्ही मेणबत्ती लावलेली आहे. आता ही पेटत आहे. मी कलरचं जरासं पाणी टाकत आहे.
टाक.
बघा, तरी मेणबत्ती पेटलेली आहे. आता मी याच्यावर ग्लास उभा टाकत आहे.
ठेव ठेव. मेणबत्ती विजली.
आणि बघा, रंगीत पाणी वरी आलेलं आहे.
आम्ही
चौथीत शिकत आहोत. आम्हाला प्रयोग करून खूप आनंद झाला आहे.
निष्कर्ष: ज्वलनास ऑक्सिजन मिळतो.
मदत.